नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे अळीवाचे लाडू. यात मी जेवढं सारण सांगितलं आहे त्याच्यामध्ये साधारण 25 लाडू होतात. 1.5 वाटी अळीव स्वच्छ निवडून घेतलेत. आता यामध्ये खवलेलं नारळ टाकते. 3 वाट्या नारळ आहे. आता 3 वाट्या बारीक केलेला गूळ टाकून घेते. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आणि नारळ आपण एकत्र केला आहे त्याला पाणी सुटेल आणि आळीव चांगला फुगून येईल. आपण हे आता रात्रभर असंच झाकून ठेवणार आहोत. काल रात्री आपण नारळ, आळीव आणि गूळ भिजवून ठेवलं होतं. आता ते फुलून एवढं झालंय. तूप टाकते. आता हे जोपर्यंत घट्ट होत नाहीये थोडं तोपर्यंत आपण कंटिन्यू हलवत राहायचंय. काल आपण 1.5 वाटी आळीव, 3 वाट्या नारळ खवलेला आणि 3 वाट्या गूळ घेतलेला आहे. आता हे थोडं घट्ट होतंय तोपर्यंत हलवत राहायचंय. 5-7 मिनिटं लागतील. आपलं सारण घट्ट झालंय. 5-7 मिनिटातच ते घट्ट होतं, फक्त सारखं हलवत राहायचं. आता हे जरा गार करून घेऊ. थोडं गरम आहे. हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आणि लाडू वळायचा आहे. लाडू वळल्यानंतर असे बसता, पण ते थंड झाले की व्यवस्थित लाडू राहतात. लाडू तयार आहे.